प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आरोग्य सेवेच्या क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विट्यातील आदर्श college of B S C nursing येथे मान्यताप्राप्त बी एस सी नर्सिंग अभ्यासक्रमासाठी प्रवेश सुरू. अद्ययावत लॅब, क्लिनिकल सरावासाठी शंभर बेड्स आणि अद्ययावत हॉस्पिटल, अनुभवी आणि सेवाभावी प्राध्यापक वर्ग, डिजिटल लायब्ररी, सुसज्ज वाचनालय, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह, सुरक्षित व प्रशस्त कॉलेज कॅम्पस. तुमचे सेवाभावी स्वप्न साकार करण्यासाठी विट्यातील आदर्श नर्सिंग कॉलेज येथे आजच आपला प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता: भवानीनगर, कुंडल रोड, VITA. संपर्क अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी ब्याण्णव त्र्याऐंशी शून्य सात, सत्याऐंशी शहाण्णव ब्याऐंशी शून्य शून्य ब्याण्णव.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात Seven Star News. Karve गावामध्ये आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेला जोरदार धक्का देत शिवसेना समर्थकांनी आज भाजपमध्ये पडळकर यांचा उपस्थितीमध्ये प्रवेश केलाय. सध्या तालुक्यामध्ये गोपीचंद पडळकर व ब्रह्मदेव पडळकर यांचे वारे वाहत आहे. दोन महिन्यामध्ये तीन दमदार मेळावे घेऊन त्यांनी अगोदर शक्ती प्रदर्शन केलं होतं. त्याचबरोबर आता गावागावामध्ये भाजपमध्ये प्रवेश करणाऱ्या लोकांची संख्या वाढत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पडळकरांची ताकद वाढत जाते. भविष्यामध्ये स्थानिक आमदारांना हा धोक्याचा इशारा आहे. Bureau report, seven star news.